हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, या संडेला नॉनव्हेज वगैरे मी काहीच बनवलं नाही आणि मुलं म्हटले की मग मी काहीतरी कर, Sunday आहे तर Sunday वाटत देखील नाही. आणि खरंच मुलं जर घरी असतील ना तर काहीतरी विशेष बनवावं असं वाटतं, कारण एकत्र सगळेजण असतात ना खायला, त्यावेळी वेगळीच मजा असते. म्हटलं चला काहीतरी विशेष करतेच तुमच्यासाठी. पनीर होतं फ्रीजमध्ये, मग म्हटलं चला ही रेसिपी खूप दिवसानंतर आज मी बनवत आहे. तसं तर पनीरचे खूप सारे प्रकार जे आहेत मी ते तुमच्याशी शेअर केले आहेत, पण हा प्रकार सर्वात फेवरेट आहे मुलांचा, माझा आणि फौजींचा देखील. तर चला तुम्हाला रेसिपी सांगते मी. इथे मी कढई घेतली आहे, म्हणजे हा पॅन घेतला आहे मी. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आधी. कांदा आणि शिमला मिरची स्क्वेअरमध्ये कट करून घेतली आहे आणि त्याला फक्त शालो फ्राय करून घेतला आहे मी, हलकंसं सॉफ्ट होईपर्यंत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडेसे जिरे ॲड केले आहेत. जिरे छान फुलले की याच्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे मी ॲड केले आहेत. आता कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. कांद्याला परतायला वेळ लागतो थोडासा, मस्त हाय फ्लेमवरती कांदा परतून घ्यायचा आहे, खूप छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत. कांदा परतला की याच्यामध्ये अद्रक लसूण, फ्रेश अद्रक लसूणचं पेस्ट आहे हे. हे मी घरीच बनवून ठेवलं आहे. मागे मला कमेंट आली होती की ताई बाजारचं पेस्ट वापरू नका, ते बघताच उलटी येते आम्हाला. ते बाजारचं पेस्ट नाही, ते मी घरीच बनवून ठेवते आणि एकदाच बनवून ठेवते की मला महिनाभर देखील ते जातं, या पद्धतीने मी बनवून ठेवते. तर चला अद्रक लसूण छान परतलं गेले की त्याच्यानंतर इथं मी 3 टोमॅटो जे आहेत ते मिक्सरला फिरवले, त्याची प्युरी जी आहे ती याच्यामध्ये ॲड केली आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून 5 मिनिटं याला शिजवून घेतलं आहे. झाकण लावल्याने काय होतं, जे छिटे उडतात ना याचे असतात ना, उडतात बघा सगळं किचन ओट्यावरती शिंतोडे असे, ते उडत नाहीत आणि टोमॅटो पण पटकन शिजलं जातं. आता पटकन हे आणखीन शिजावं म्हणून मीठ जे काही आहे ते मी इथे ॲड करते. आता परत याला 5 ते 10 मिनिटे झाकण लावून ठेवणार आहे, छान असं शिजेपर्यंत. टोमॅटो पटकन शिजला जातो. आपण जर याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि झाकण लावून ठेवलं ना, मस्त टोमॅटो शिजला जातो. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स केलं. आता याच्यामध्ये मी ॲड करते मसाले. तर इथे मी लाल तिखट घेतला आहे, कश्मीरी लाल तिखट थोडंसं घेतलं आहे, रंग खूप छान येतो त्याने. सोबतच भरपूर अशी धना पावडर घेतली आहे आणि चवीनुसार इथे घेतली आहे हळद. आता याच्यामध्ये मसाले मी खूप कमी वापरले आहेत, खूप कमी, कारण काय आहे ना, मुलांची तब्येत पहिलीच ठीक नाही आहे दोघांचीही, त्यामुळे मला याला जास्त स्पायसी वगैरे बनवायचं नव्हतं, त्यामुळे मसाले खूप कमी वापरलेत. आणि आत्ता जो मी ॲड केला आहे तो गरम मसाला आहे, काल जो बनवला होता ना, आणि त्यामुळेच आजची ही जी भाजी आहे ना एवढी मस्त झाली होती, तुम्हाला सांगते मी, कारण त्या मसाल्याने एवढा छान फ्लेवर येतोय आणि पहिलीच डिश ही बनली आहे त्या मसाल्याची, तर खूप छान झाला आहे मसाला. तो गरम मसाला एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा.
आता सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी टाकलं आणि झाकण लावून शिजवून घेतलं आहे. तर एक किती छान मस्त टेम्पटिंग अशी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. तर अशी ग्रेव्ही, या ग्रेव्हीमध्ये तुम्ही कुठल्याही भाज्या करू शकता, अशी ग्रेव्ही इथे तयार होते. आणखीन थोडंसं जर तुम्हाला हे दाटसर हवं असेल ना, तर टोमॅटो वगैरे कांदा, हे कांदा देखील मिक्सरला तुम्ही फिरवून घ्या. तुमची जी परफेक्ट रेस्टॉरंटमधली ग्रेव्ही असते ना, ती तयार होईल इथे. त्यानंतर इथे मी फ्रेश क्रीम ॲड केली आहे. ऑप्शनल आहे, पण या रेसिपीला मी आवर्जून टाकते, कारण आपल्याला जर रेस्टॉरंटमधल्यासारखी परफेक्ट ग्रेव्ही हवी असेल ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं हे क्रीम किंवा फ्रेश क्रीम वापरू शकता तुम्ही, अमूलची क्रीम वापरू शकता किंवा एकदम फ्रेश असं दही वापरायचं आहे, जे अजिबात आंबट नाही, एकदम ताजं ताजं असेल असं दही वापरायचं आणि त्याने ही अशी छान मस्त ग्रेव्ही तयार होते. रंग पाहू शकता किती छान आला आहे, एकदम सुरेख रंग आला आहे. आणि याच रंगाच्या ग्रेव्ही ज्या आहेत त्या आपल्याला रेस्टॉरंटमध्ये कुठल्याही भाजीबरोबर खाण्यासाठी मिळतात. या ग्रेव्हीमध्ये तुम्ही काहीही ॲड करून भाजी बनवू शकता, जसं मशरूम मराठा आहे, कोल्हापुरी असते ना, व्हेज कोल्हापुरी, ज्याच्यामध्ये सगळे भाज्या मिक्स असतात, ती देखील बनवू शकता. खूप छान लागते, काही लागत नाही याला. तर चला, इथे मी ॲड केली आहे शिमला मिरची आणि कांदा. आणि हो, आता सर्वात महत्त्वाचा पदार्थ ते म्हणजे इथे मी घेतला आहे पनीर. तर पनीर पूर्णपणे मी कुस्करून घेतला आहे या पद्धतीने. तर आता या भाजीला तुम्ही म्हणाल काय म्हणायचं, तर इथे तुम्ही पनीर भुर्जी म्हणू शकता याला, किंवा पनीर किमा देखील म्हणू शकता, काही म्हणू शकता, पण खायला एकदम खतरनाक आहे माझ्या भाषेत सांगायचं तर. आणि मागे मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला आहे चिकनचा. तर चिकन आमच्या इकडे चिकनला भाजीच म्हणतात बरं का. आता मला माहिती नाही तुम्ही काय बोलता किंवा कोणी भाजी त्याला म्हणतं की नाही. तर कसं असतं ना, जर Sunday असला ना, तर कोणी विचारलं ना आज काय केलं आहे तुम्ही, तर आज आम्ही भाजीला आणलं आहे, डायरेक्ट भाजीला आणले असंच आम्ही म्हणतो. कारण कसं आहे, भाजीच म्हणतात आमच्या इकडे चिकनला. आता मला माहिती नाही तुमच्या इकडे काय म्हणतात. तर मला भरपूर कमेंट आल्यात की चिकनला भाजी कोण म्हणतात, आम्ही म्हणतो. आता काय आम्हाला सवयच आहे लहानपणापासून. तर असो, इथे मी हे पनीर जे आहे ते मिक्स केल्यानंतर याला 5 मिनिटे झाकून ठेवून एक वाफ काढून घेतली आणि काय मस्त रंग आलाय, काय सुरेख रंग आलाय आणि जशी दिसतीये का त्याच्या दुप्पट ही चवीला झालेली आहे. तर इथे सर्वात शेवटी आता मी कसुरी मेथी ॲड केली आहे, भाजून मी त्याची पावडर बनवून ठेवली आहे आणि सोबतच भरपूर अशी कोथिंबीर. बस, मस्त अशी इथे ही भाजी तयार झाली आहे. पनीर किमा म्हणा, पनीर भुर्जी म्हणा, काही म्हणू शकता तुम्ही, पण खायला खूप छान लागते. भाताबरोबर खाल्ली तरी मस्त, याला तुम्ही पावबरोबर खाल्ले तरी खूप छान लागते आणि चपातीबरोबर तर खतरनाकच आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा असं मी म्हणेन. आणि रेसिपी खूप छान आहे, अगदी झटपट होणारी आहे आणि घरातील लहान मोठ्या सर्वांनाच आवडणारी आहे. एक वेळेला असं वाटतं ना, नवीन नवीन खाताना असं वाटतं की हा अंड्याचाच कुठला तरी प्रकार आहे म्हणून असं वाटतं. खाताना पण जाणवत नाही की हे पनीर आहे. सो चला, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि एक कमेंट तर नक्कीच करा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे, हो की नाही? वाटते ना मस्त? एकदा नक्कीच ट्राय करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर, बाय.